सकल मराठा सार्वजनिक शिव उत्सव मंडळ ठाणे यांच्या वतीने यंदा ठाण्यामध्ये भव्य दिव्य अशी शिवजयंती उत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे या उत्सवाच्या अनुषंगाने ठाणे शहर व जिल्हा तालीम संघ यांच्या वतीने महिला आणि पुरुषांच्या कुस्तीचं आयोजन केलं आहे भव्य निकाली कुस्तींचे जंगी मैदान आयोजित केलं आहे सदर मैदानामध्ये अनेक प्रेक्षणीय लढती पाहायला मिळणार आहेत या स्पर्धेमध्ये विजेत्यांना मराठा केसरी किताबासह दोन चांदीच्या गदा दिल्या जाणार आहेत अशी माहिती आयोजकांच्या वतीने पत्रकार परिषदेअंतर्गत देण्यात आली येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी ठाण्याच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये शिवजयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे या सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार भाजपाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण वनमंत्री गणेश नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत तर यावेळी मराठा भूषण पुरस्कार देऊन देखील काही मान्यवरांचा गौरव करण्यात येणार आहे शैक्षणिक क्षेत्रातील डॉक्टर सिमरन धनंजय समुद्रे सामाजिक क्षेत्रातील लक्ष्मण बेलगोजी इतिहासकार शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी एक अष्टपैलू व्यक्तिमत्व विश्वंभर शिंदे क्रीडा क्षेत्रातील पैलवान रंगराव पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे तर चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई किशोर साळुंके सामाजिक क्षेत्रातील चंद्रकांत बागल अशा सहा मान्यवरांना मराठा भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात येणार आहे महिलांकरिता हळदी कुंकू सोहळ्याचं आयोजन केलं आहे शिवव्याख्याते डॉक्टर विश्वंभर शिंदे यांचं व्याख्यान देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे गेली मी आठ वर्ष ठाण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतो आणि आम्ही सर्वांना आवाहन करतो की त्यांनी स सकाळी साडेसात वाजता जी आमची शिवज्योत यात्रा आहे त्यात सहभागी व्हावं आणि तसेच आपल्या कुस्तीचा जो खेळ आहे तो ठाणेगाव नक्की पाहावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आराध्य दैवत आहेत त्यांची जयंती मोठा उत्साह आणि दिमागदा स्वळाने ठाण्यामध्ये साजरी होत आहे सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व बांधवांना आणि ठाण्यातील तमाम नागरिकांना शिवप्रेमींना सहस्ने जय जिजाऊ जय शिवराय आपला मराठा क्रांती मोर्चा ठाण्याचा एकोणीसशे सोळाला जो चा दोन हजार सोळाला ला जो चालू झाला त्याच्यानंतर चा प्रत्येक वर्षी आपण शिवजयंती उत्सव मोठ्या आनंदात उत्सवात साजरा करत आहोत सकल मराठा समाज ठाणे यांच्या वतीने हा साजरा होत आहे आणि प्रत्येक वेळेला आपण शिव ज्योत सन्मान यात्रा संपूर्ण ठाण्यामध्ये शिवजयंती मनामना शिवजयंती घराघरात हा संदेश घेऊन पोचत असतो त्याप्रमाणे सकाळीच सुरुवात आपण शिवज्योत सन्मान यात्रेने करणार आहोत त्यानंतरचे प्रो जे कार्यक्रम आहेत ते मैदानावरती होणारे कुस्त्यांचे कार्यक्रम आहेत अजून मराठा समाजाचे जे मान्यवर लोक आहेत ज्यांनी मराठा समाजासाठी किंवा इतर समाजासाठी भरघोस आपलं कार्य केलेलं आहे आपलं झोको आयुष्य झोपून देऊन ज्यांनी समाजाला न्याय देण्याचं काम केलं अशा लोकांचा आपण यावेळेला मराठा भूषण म्हणून सत्कार करणार आहोत आणि तो प्रत्येक वर्षी होतो पण ह्या वेळेला शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर सि सिमरन धनंजय समुद्रे सामाजिक क्षेत्रात लक्ष्मण बेलगोजी इतिहासकार शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी एक अष्टपैलू व्यक्ती होतं विश्वमर शिंदे क्रीडा क्षेत्रात पैलवान रंगराव पाटील तर विशेष सन्मान चितळेसर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई किशोर साळुंके आणि सामाजिक क्षेत्रात चंद्रकांत प्रभाकर बागल सीपी बागल यांना आपण मराठा भूषण या सन्मानाने सन्मानित करत आहोत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला शिवजयंती महोत्सव या ठिकाणी ठाण्यात था आपण करणार आहोत गेले अठरा वर्षे हा उत्सव या ठिकाणी आपण करत था आहोत सकल मराठा समाज ठाणे शहर व मराठा क्रांती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हा उत्सव आपण करतोय सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज अश्वरोध पुतळा तलावपाई या ठिकाणाहून या शिवज्योत सन्मान रॅलीची सुरुवात होणार आहे आणि या शिवज्योत सन्मान यात्रेतून ठाणे शहरातील व ठाणे शहरातील बाहेरी लोक मराठा बांधव आणि इतर समाजातील सर्व म्हणजे महाराजांच्या ज्या अठरा पगड जातींवर ज्या महाराजांनी आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या अठरा पगड जातीतील समाज बांधव युवक युवती या रॅलीत उपस्थित राहणार आहेत यामध्ये प्रमुख आपण आठ फुटांची छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनाची मूर्ती असेल, असेल, असेल ती त्या जीपवर असेल त्यानुसार दरवर्षीप्रमाणे त्या रॅलीमध्ये जवळजवळ सातशे ते आठशे बाईक असतील रिक्षांचे जवळजवळ दीडशे रिक्षा असणार आहेत प्रत्येक रिक्षावर शिवजयंती निमित्त जे काही स्टिकर आहेत ते ठाणे शहरात आपल्याला बघायला भेटतील आजपासून तेही आहेत त्यानंतर महिलांचा चांगल्या प्रकारे यामध्ये सहभाग असणार आहे त्यानंतर ही रॅली ठाणे शहरातील कॅसलमिल सर्कल तलावपाई सुरू होणार टेमिनाका कॅसरम सर्कल माजीवुडा घोडबंदर गोडबंदर रोड सावरकर नगर लोकमाय्य नगर त्यानंतर महानगरपालिका परिसर चंदनवाडी येथून स्टेशन परिसरातून गावदेवी मैदान ते तलावपाई येथील अश्विनी पुतळ्यापर्यंत या रॅली समापन होणार आहे त्यानंतर दुपारी तीन वाजता महिलांसाठी हळदींकू समारंभ आयोजित केलेला आहे तीन ते चार हा हळदींकू समारंभ चालणार आहे पाच वाजता सायंकाळी ठीक पाच वाजता इतिहासकार व प्रमुख व्याख्याते विश्वभरजी शिंदे साहेब यांचं आपण व्याख्यान ठेवलेलं आहे जेणेकरून ठाणे शहरातील युवा पिढीला महाराजांनी केलेलं कार्य आणि मावळ्यांनी आपल्या केलेल्या शिलेदारांनी एक एक केलेलं कार्य त्यांची माहिती पडावी माहिती माईत, माहिती असावी त्यानुसार हे चांगलं एक व्याख्यान ठेवलेलं आहे त्या व्याख्यानंतर सायंकाळी सहा ते, ते रात्री दहा वाजेपर्यंत जवळजवळ नव्वद कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत त्यापैकी वीस कुस्त्या या महिलांच्या आहेत आणि सत्तर साठ ते सत्तर कु कुस्त्या आहेत त्या पुरुषांच्या होणार आहेत त्यामध्ये नेपाळचे आपले कुस्ती पैलवान थापा देवा थापा एक प्रसिद्ध कुस्ती पैलवान आहेत ते येणार आहेत यामधून आमचा एकच असा मेसेज आहे की सर्व ठाणेकरांना व युवक युवतींना की आपण आज जी संस्कृती मोबाईल मोबाईलद्वारे अथवा मॉलमध्ये जाऊन जे काही आपण करतोय त्या गोष्टी करण्यापेक्षा आपण मराठी मातीतल्या खेळाकडे वळावं त्यानुसार आपल्या ज्या म्हणजे महाराजांनी जे काही स्वप्न बघितली होती हिंदवी स्वराज्य स्थापन करताना त्यानुसार आपण नक्की चालतोय का यावर आपलं काय मन आहे मत आहे याबद्दल आपण अभ्यास करावं त्यासाठी हे व्याख्यान ठेवलेलं आहे